आणि त्यांचा विजय झालेला आहे. भोकरदनमधून संतोष दानवे विजयी झालेले आहेत. त्यांनी चंद्रकांत दानवेंचा इथं पराभव केलेला आहे. संतोष दानवे हे पुन्हा एकदा विजयी झालेले आहेत. तर भोकरदनमधून दानवेंचे पुत्र आणि कन्या दोघंही या निवडणुकीत विजयी झालेले आहेत. भोकरदनमधून संतोष दानवे तर कन्नडमधून शिवसेना शिंदे गटाकडून संजना जाधव या विजयी झालेले आहेत. तर घनसावंगीमधून राजेश टोपे पराभूत झालेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसला एक मोठा धक्का. घनसावंगीमधून राजेश टोपे हे पराभूत झालेले आहेत. राजेश टोपे काही वेळापूर्वीच काही मतांनी पिछाडीवर पडले होते आणि आता त्यांचा पराभव झालेला आहे. राजेश टोपे राष्ट्रवादीचे दिग्गज नेते, मात्र त्यांचा पराभव झालेला आहे घनसावंगीमधून. हिकमत उढाण हे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार त्यांच्या समोर होते, त्यांचं आव्हान होतं. मात्र घनसावंगीमधून राजेश टोपे यांना पराभव सहन करावा लागलेला आहे. काही काही वेळापूर्वीच ते पिछाडीवर पडले होते आणि आता हा इकडचा निकाल समोर येतोय. शरद पवार गटाला एक मोठा धक्का बसलेला आहे. घनसावंगीतून राजेश टोपे पराभूत झालेले आहेत. काही स्पष्ट निकाल येत आहेत. भोकरदनमधून भाजपचे संतोष दानवे विजयी झालेले आहेत, तर कन्नडमधून संजना जाधव शिंदे गटाच्या विजयी झालेले आहेत. त्यांनी ठाकरे गटाच्या उदयसिंग राजपूत यांचा पराभव केलेला आहे. तर संतोष दानवे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे चंद्रशेखर दानवे यांचा भोकरदनमध्ये पराभव करत भोकरदन ही जागा आपल्याकडे कायम राखलेली आहे.